आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. शक्तिपीठ महामार्गाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. प्रकल्प आखणी आणि भूसंपादनासाठी वीस हजार कोटी रुपयांची तरतूद. आदिवासी शासकीय वसतिगृहांमधल्या विद्यार्थ्यांच्या भत्त्यांमध्ये वाढ. शाश्वत विकासाला चालना देण्यासाठी महानिर्मिती निर्मितीतर्फे एक हजार एकाहत्तर मेगावॅट क्षमतेचे सौरऊर्जा प्रकल्प उभारण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. संसदेच्या अंदाज समितीच्या अमृत महोत्सवानिमित्त आयोजित राष्ट्रीय परिषदेचा समारोप. राज्य शासनाचे उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार जाहीर आणि भारताचे माजी फिरकी गोलंदाज दिलीप दोशी यांचं निधन. शक्तिपीठ महामार्ग प्रकल्पाला राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. त्याबरोबरच प्रकल्प आखणी आणि भूसंपादनासाठी वीस हजार सातशे सत्त्याऐंशी कोटी रुपयांच्या तरतुदीलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झाला. या मार्गामुळे राज्याच्या पूर्वेकडे वर्ध्यातल्या पवनारपासून पश्चिमेकडे सिंधुदुर्गातल्या पत्रादेवी ही MAHARASHTRA गोवा सीमा जोडली जाणार आहे. आदिवासी शासकीय वसतिगृहांमधल्या विद्यार्थ्यांच्या निर्वाह भत्ता, शैक्षणिक साहित्य खरेदी भत्ता तसंच आहार भत्त्यात वाढ करायचा निर्णयही मंत्रिमंडळानं घेतला आहे. या अंतर्गत महागाई निर्देशांकाचा विचार करून सरकारनं सुधारित भत्ते निश्चित केले आहेत. दोन हजार सतराच्या MAHARASHTRA वस्तू आणि सेवा कर अधिनियमात केंद्र सरकारनं केलेल्या बदलांच्या अनुषंगानं सुधारणा करून आगामी अधिवेशनात नवं विधेयक आणण्याचा निर्णय देखील आजच्या बैठकीत झाला. सार्वजनिक क्षेत्रातल्या उपक्रम कंपन्यांसाठी MAHARASHTRA कर, व्याज, शास्ती अथवा विलंब शुल्काच्या थकबाकीविषयक तडजोडीसाठी सुधारणा विधेयक आगामी अधिवेशनात मांडण्याच्या निर्णयाला मान्यता दिली गेली. यामुळे जुनी वसुलीची प्रलंबित प्रकरणं तडजोड रक्कम भरून बंद होतील आणि शासनाचा थकीत असलेला महसूलही वसूल करणं शक्य होईल. याशिवाय वांद्रे पूर्वमधल्या उच्च न्यायालयासाठी आरक्षित भूखंडावरच्या विस्थापितांना शुल्कमाफी, पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रात मौजे चिखलीमधल्या दफनभूमीच्या एकूण क्षेत्रापैकी चाळीस टक्के क्षेत्र मैला शुद्धीकरण केंद्रासाठी वापरणं, MAHARASHTRA नागरी पायाभूत सुविधा विकास कर्ज योजनेअंतर्गत हडको संस्थेकडून घेतल्या जाणाऱ्या दोन हजार कोटी रुपयांच्या कर्जाला शासकीय हमी देण्याचा आणि त्यापोटीचं हमी शुल्क माफ करण्याचा निर्णयही आजच्या बैठकीत झाला. राज्यात शाश्वत विकासाला चालना देण्यासाठी महानिर्मितीतर्फे एक हजार एकाहत्तर मेगावॅट क्षमतेचे सौरऊर्जा प्रकल्प मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प टू पॉईंट झिरो अंतर्गत लवकरच कार्यान्वित होणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. या प्रकल्पांमुळे राज्यातल्या तीन लाख शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. या प्रकल्पाअंतर्गत शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठी पाच दशांश मेगावॅट ते पंचवीस मेगावॅट क्षमतेचा कृषीभार असलेल्या वितरण उपकेंद्रापासून पाच ते दहा किलोमीटर परिघात विकेंद्रित सौर प्रकल्प उभारले जाणार आहेत. हे सौर ऊर्जा प्रकल्प वेळेत पूर्ण करणं करण्याकरता धोरणात्मक संयुक्त समिती स्थापन करण्यात येणार असून ही समिती मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरो या योजनेबाबत मार्गदर्शन करणार आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होणार आहेत. केंद्र आणि राज्य सरकारकडून कल्याणकारी योजनांवर होणारा खर्च वाढत असल्यानं संसद आणि विधिमंडळाच्या अंदाज समित्यांची जबाबदारी वाढली असून या समित्यांनी अधिक कार्यक्षमतेनं जबाबदारीचं पालन करावं असं आवाहन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केलं आहे. ते आज MUMBAI त विधानभवनात संसदेच्या अंदाज समितीच्या अमृत महोत्सवानिमित्त आयोजित राष्ट्रीय परिषदेच्या समारोप समारंभात बोलत होते. देशावरच्या कर्जाचा भार पाहता जनकल्याणासाठी अधिक खबरदारीनं खर्च करण्याची गरज आहे, त्यात या समित्यांची भूमिका महत्त्वाची असल्याचं ते म्हणाले. संसदीय समित्या सरकारच्या विरोधी नव्हे तर पूरक काम करतात. त्यांच्या अहवालाकडे पाहताना सरकारनं हाच दृष्टिकोन ठेवावा आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या समित्यांचे अहवाल योग्य रीतीनं अंमलात आणावेत अशी सूचना लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी यावेळी केली.
संसदीय समितियां सरकार के विरोध में काम नहीं करती, सरकार के पूरक, सरकार के मार्गदर्शन और सरकार को सलाह देने का काम करती। और मेरा मानना है सरकार को भी उसी सकारात्मक रूप से इन संसदीय समितियों की रिपोर्ट को लेना चाहिए।
संसदीय समित्यांनी योग्य रीतीनं समीक्षा केली तर अनेक बदल घडू शकतील. नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करून त्याचा तसंच डाटा अनालिसिसचा वापर करून अधिक चांगलं काम करता येईल असंही ते म्हणाले. सुशासनासाठी विचारपूर्वक खर्चाची गरज असते यावर परिषदेत चर्चा झाल्याचं राज्यसभेचे उपाध्यक्ष हरिवंश यांनी सांगितलं. संसदेच्या अंदाज समितीचे अध्यक्ष संजय जयस्वाल यांनी या परिषदेत झालेल्या कामकाजाचा आढावा घेतला. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. राज्यात पावसाचा जोर कमी झाला असला तरी अनेक वादळी अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यांसह पावसाच्या जोरदार सरी येत आहेत. राजधानी MUMBAI त आकाश काळ्या ढगांनी दाटून आलं आहे. सोसाट्याच्या वाऱ्यांसह पावसाच्या तुरळक सरी येत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात जगबुडी नदीनं पुन्हा एकदा इशारा पातळी ओलांडली आहे. सातारा जिल्ह्यात कण्हेर आणि उरमोडी धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू असून दुपारपासून पाण्याचा विसर्ग वाढवला आहे. नाशिकमध्ये पाऊस ओसरल्यानं गंगापूर धरणातला विसर्ग कमी केला आहे. दारणा धरणातून होणारा विसर्ग वाढवून चार हजार एकशे बहात्तर क्युसेक इतका केला आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र W W W dot news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पत्रकारितेच्या क्षेत्रातल्या उत्कृष्ट कार्यासाठी राज्य शासनाच्या वतीनं दिले जाणारे दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस या तीन वर्षांसाठीचे पुरस्कार जाहीर झाले आहेत. यामध्ये पाच ज्येष्ठ पत्रकारांना लोकमान्य टिळक जीवन गौरव पत्रकारिता पुरस्कार जाहीर झाला आहे. राही भिडे, सुधीर पाठक, भाऊ तोरसेकर, विजय बाविस्कर आणि बाळासाहेब जाधव या पुरस्काराचे मानकरी आहेत. एक लाख रुपये, मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. सन दोन हजार एकवीस सालचा अटल बिहारी वाजपेयी राष्ट्रीय पत्रकारिता पुरस्कार मंगेश वैशंपायन यांना मिळाला आहे. एक लाख रुपये, मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. याखेरीज इतर विविध प्रकारांमध्ये दिले जाणारे पुरस्कारही जाहीर झाले असून एकावन्न हजार रुपये रोख, प्रशस्तीपत्र आणि मानचिन्ह असं या पुरस्कारांचं स्वरूप आहे. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारत विकसित भारतासाठी नवोन्मेष हा एक प्रमुख कणा असून त्यासाठी धोरण, संशोधन आणि उद्योग यांना जोडण्यात I I am MUMBAI ची महत्त्वाची भूमिका असल्याचं केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान, पृथ्वी विज्ञान राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी आज म्हटलं आहे. I I am Mumbai इथं आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते. I I am MUMBAI नं Incubation Foundation for Innovation and एंटरप्रिनरशिपच्या उद्घाटनासह एक महत्त्वाचा टप्पा गाठला असल्याचं त्यांनी सांगितलं. भारताचे माजी फिरकी गोलंदाज दिलीप दोशी यांचं काल रात्री लंडन इथं हृदयविकारामुळे निधन झालं. ते सत्याहत्तर वर्षांचे होते. उत्कृष्ट फिरकी गोलंदाज आणि यशस्वी हिंदी क्रिकेट समालोचक म्हणून ते लोकप्रिय होते. प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये आठशे अठ्ठ्याण्णव बळी घेणाऱ्या दिलीप दोशी यांनी दोनशे अडतीस प्रथम श्रेणी सामन्यांमध्ये त्रेचाळीस वेळा पाच बळी घेतले. एका सामन्यात दहा बळी घेण्याचा विक्रम त्यांनी सहा वेळा केला होता. दोशी यांनी देशांतर्गत क्रिकेटमध्ये तसंच परदेशी काउंटी क्रिकेटमध्येही आपलं कौशल्य दाखवलं होतं. भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं दोशी यांना श्रद्धांजली वाहिली आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यात हेडिंग्ले इथं सुरू असलेल्या अँडरसन तेंडुलकर चषक कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात आज पाचव्या आणि अखेरच्या दिवशी इंग्लंडनं विजयी लक्ष्याच्या दिशेनं दमदार वाटचाल सुरू केली आहे. या सामन्यात भारतानं इंग्लंडसमोर विजयासाठी तीनशे एकाहत्तर धावांचं आव्हान ठेवलं होतं. आज अखेरच्या दिवशी इंग्लंडनं दुसऱ्या डावात बिनबाद एकवीस धावांवरून या लक्ष्याचा पाठलाग सुरू केला. आजच्या खेळात दुसऱ्या सत्रापर्यंत इंग्लंडनं भारताच्या गोलंदाजांना एकही बळी मिळू न देता पावणे दोनशे धावांचा टप्पाही ओलांडला होता. इंग्लंडच्या सलामीवीर बेन डकेट यानं शतकी खेळी केली, तर झॅक यानं त्याला चांगली साथ देत अर्धशतक झळकावलं. पावसामुळे खेळ थांबला तेव्हा इंग्लंडच्या दुसऱ्या डावात बिनबाद एकशे एक्क्याऐंशी धावा झाल्या होत्या. हवामान. पुढचे दोन दिवस पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि नंदुरबार जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असून हवामान विभागानं या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. तसंच नाशिक आणि पुणे घाटमाथ्यावर अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केला आहे. तर कोल्हापूर आणि सातारा घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागानं दिला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. शक्तिपीठ महामार्गाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. प्रकल्प आखणी आणि भूसंपादनासाठी वीस हजार कोटी रुपयांची तरतूद. आदिवासी शासकीय वसतिगृहांमधल्या विद्यार्थ्यांच्या भत्त्यांमध्ये वाढ. शाश्वत विकासाला चालना देण्यासाठी महानिर्मितीतर्फे एक हजार एकाहत्तर मेगावॅट क्षमतेचे सौरऊर्जा प्रकल्प उभारण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. संसदेच्या अंदाज समितीच्या अमृत महोत्सवानिमित्त आयोजित राष्ट्रीय परिषदेचा समारोप. राज्य शासनाचे उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार जाहीर आणि भारताचे माजी फिरकी गोलंदाज दिलीप दोशी यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.